काँग्रेस समविचारी पक्षांसोबत निवडणूक लढवणार: दुर्राणी. परभणी, दिनांक तीस. प्रतिनिधी गजानन साबळे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काँग्रेस पक्षाने स्वबळावर लढण्यासाठी तयारी केली असून समविचारी पक्षांसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती जिल्हा काँग्रेसचे नूतन अध्यक्ष माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी दिली. राजीव गांधी भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दुर्राणी म्हणाले की, गेल्या दहा वर्षात महायुती सरकारच्या काळात भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि महागाईने जनता त्रस्त झाली आहे. त्यामुळे सरकारविषयी जनतेत प्रचंड रोष आहे. काँग्रेस लवकरच सरकारविरोधात मोर्चा काढणार असून जिल्हा परिषद, पंचायत समिती, मनपा आणि नगर परिषद निवडणुकीत पक्ष पूर्ण ताकदीने उतरलेला असेल. ते पुढे म्हणाले की, समविचारी पक्ष सोबत आले तर काँग्रेस एकत्रितपणे निवडणूक लढवेल. जागा वाटपात मोठे बदल होणार नाहीत आणि निष्ठावंत, जिंकण्याची क्षमता असलेल्या उमेदवारांनाच संधी दिली जाईल. शिवसेना (शिंदे गट) व राष्ट्रवादी (अजित पवार गट) मधील नाराजीचा फायदा काँग्रेसला होईल. माजी मंत्री सुरेश वरपुडकर भाजपात गेल्याने काँग्रेसवर काहीही परिणाम होणार नाही, उलट भाजपाच्या दोन जागा कमी होतील, असे त्यांनी सांगितले. यावेळी माजी आमदार सुरेश देशमुख, बाळासाहेब देशमुख, भगवान वाघमारे, गणेश घाडगे, नदीम इनामदार, मलिका गफार, दुर्राणी खानम, गुलमीर खान, विनोद कदम, अमोल जाधव, नागसेन भेरजे आदी उपस्थित होते.
पहिल्यांदाच तुम्ही आज अ, काँग्रेस कमिटीमध्ये दाखल झाला. अ, काय भाव काय काय भावना आहे? कसं एकूणच कार्यकर्त्यांनी सत्कार केला पदाधिकाऱ्यांनी?
नाही, काँग्रेस काँग्रेस पक्षाला चांगले दिवस आणण्यासाठी माझे प्रयत्न राहणार आहे आणि काँग्रेस पक्षाला मानणारा, सेक्युलर विचाराचा मानणारा मोठा वर्ग हे जिल्ह्यामध्ये आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र असताना ही जिल्ह्यामध्ये सातत्याने महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, एक हाती सत्ता आहे दोन्ही पक्षाची राहिलेली आहे आणि भविष्यामध्ये निश्चितपणे काँग्रेस पक्ष हे मजबूत करू आणि काँग्रेस पक्षाचे एक हाती सत्ता कसा जिल्हा परिषद आणि विविध संस्थेमध्ये आणता येईल याच्यासाठी वेळ जरी कमी असला तर निश्चितपणे आम्ही यश प्राप्त करण्यामध्ये कुठं कमी पडणार नाही.
जिल्हाध्यक्ष झाले तुम्ही आता. काँग्रेसनं येणारी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक स्वबळावर लढावं का आला आघाडी करावी कोणासोबत, तुम्हाला काय वाटतं जिल्हाध्यक्ष म्हणून?
नाही, जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी जे परिस्थिती अनुसार आम्ही निर्णय घेऊ. कुठं स्वतंत्र लढायचे असेल तर स्वतंत्र लढू, काही ठिकाणी आघाडी आणि युती करायची असेल तर त्यांच्याबरोबर बसून चर्चा करून मार्ग काढू. पण यश प्राप्त करणं आणि जातीवादी पक्षाला रोखणं हे पहिलं आमच्या प्राधान्य राहील.
बोला अजून.
वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेबांनी बी संकेत दिले काँग्रेस बरोबर बसा म्हणून, आणि आमची पण इच्छा आहे की वंचित बहुजन आघाडी बरोबर युती करावी. आता वरच्या नेत्याला आम्ही परमिशन घेऊन त्यांच्या कानावर घातलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला अधिकार दिल्यानंतर निश्चितपणे याच्यात काही दोराय नाही की आम्ही त्यांच्याबरोबर युती करू.
याप्रमाणे शेतकऱ्यांची अतिवृष्टीमध्ये जे सरकारने मदत,
आता सांगितलं आपल्याला की ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं, रामपुरी रत्नेश्वर एक गाव आहे पाथरी तालुक्यातल्या जवळचं, त्याला अजून अजूनपर्यंत सहानुभूती अनुदान मिळालं नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये चोवीस तासाचे आज सरकारने पैसे द्यायला पाहिजे, ते लोकांना आज आजपर्यंत त्या ठिकाणी पैसे मिळाले नाही. शेतकऱ्याला मदत ह्या ठिकाणी बरोबर मिळाली नाही. पंचनामे शेतकऱ्याचे आतापर्यंत बरोबर ह्या ठिकाणी व्यवस्थित झाले नाही. शेतकरी पैसे मिळवण्यावर पंचनामेची वाट पाहतो की माझ्या शेतात तलाठी, ग्रामसेवक कोणीतरी येऊन त्या ठिकाणी पंचनामा केला, आज नाही तर उद्या मदत मिळेल, पण पंचनामे सुद्धा झाले नाही, होत नाही, अशी परिस्थिती आहे.
शेतकरी हवालदिल झाला असून आता.
हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आज शेतकऱ्याला कोणताही पीक नाही, सोयाबीन नाही, कापूस नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आपला वर्ष कसा काढायचा त्याच्या सर्वात मोठा प्रश्न आहे. प्रादेशिक पक्ष हे सगळे भाजपला मॅनेज होणार नाही. मॅनेज झाले तर तुम्हाला माहिती आहे की कसे कसे वेगळे वेगळे कारणाने त्या ठिकाणी पक्ष फोडायचा आणि पक्ष फोडून त्याला कमकुवत करायचं आणि काही लोकांना आपल्याकडे घ्यायचं, काही लोकांना मोकळा सोडायचं. त्याची आम्ही परवा बैठक घेऊ काँग्रेसमध्ये, कसा मोर्चा काढायचा, एक मोठा मोर्चा सरकारच्या विरोधामध्ये आमच्या काढण्यात आहे. त्याची आम्ही परवा बैठक घेऊ काँग्रेसमध्ये, कसा मोर्चा काढायचा, एक मोठा मोर्चा सरकारच्या विरोधामध्ये आमच्या काढण्यात आहे.
बराच गटबाजी पाहायला मिळाली जिल्हाध्यक्ष निवड.
कसे गटबाजी असणं हे लोकशाहीमध्ये एक जागरूकपणे संदेश निशाणी आहे. आणि आणि तुम्हाला इथून पुढे गटच दिसेल, बाजी दिसणार नाही.
बैठ रहा ना वहाँ पे. क्यों ऐसा कर रहे कुर्सी के लिए?
मात्र बराच वेळ लागला तुम्हाला, पण आता झालं.
एक कुर्सी की पाव.